नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुन महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. या जूनच्या हप्त्याबाबतची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. हा जूनचा हप्ता किती तारखेला येऊ शकतो याबाबत विविध अंदाज वर्तवले जात असताना मिळालेल्या माहितीनुसार जुन महिन्याचा हप्ता हा आता जुलै महिन्यातच मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. राज्य शासनाकडून अजूनही या योजनेसाठी निधी या विभागाकडे दिलेला नाही. कदाचित जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे एकत्र देऊ शकतात असा अंदाज अनेकांनी वर्तवलेला आहे. शासनाकडून जुन महिन्याचा निधी वितरित करण्याचा किंवा त्याविषयीचा कोणताही अंदाज दिलेला नसल्याने आता सध्या फक्त हे अंदाजच आहेत. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये देण्यात येत असतात. लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात हे पैसे जमा होत असतात. मागील काही महिन्यापासून हप्ता खात्यावर जमा करण्यास उशीर केला जातो आहे. सुरुवातीला महिन्याच्या 5 तारखेच्या आत हप्ता दिला, त्यानंतर तो वाढत वाढत दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आलेला आहे. मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळालेला आहे आणि आता जूनच्या हप्त्याची जून महिना संपत आला तरी साधी घोषणा सुद्धा झालेली नाही. आता यामध्ये नवीन चर्चा समोर येते ती म्हणजे जून आणि जुलैचा महिना एकत्र येईल का? पण खात्रीशीर सांगतो, दोन्ही हप्ते एकत्र येणारच नाहीत. दोन्ही महिन्याचे एकत्र 3000 रुपये येतील असे अनेकांचे मत आहे, पण ते शक्य नाही आणि शासन देणारही नाही. आतापर्यंत 11 हप्ते मिळालेले आहेत. येणारा हप्ता हा 12वा हप्ता जुलैमध्येच मिळणार असून जुलैचा हप्ता हा ऑगस्टमध्ये मिळणार आहे. दोन्ही एकत्र येणार नाहीतच. या योजनेबाबत बरेच लोक गैरसमज पसरताना दिसत आहेत, पण शासनाने अजूनही त्या खात्याकडे निधीच वर्ग केला नाही तर हप्ता येईलच कसा? येत्या 1-2 दिवसात निधी वर्ग केला जाऊ शकतो. त्यानंतर अंतर्गत छाननी सुरू असल्याने पात्र लाभार्थी यादी फायनल करून त्यानंतरच हप्ता तुमच्या बँक खात्यावर जमा केला जाऊ शकतो. शासनाने घोषणा केलेल्या दरमहा 2100 रुपयाची आठवण आता लाडक्या बहिणीही विसरून गेलेल्या आहेत, कारण हप्त्याला लागणाऱ्या उशिरामुळे हाच येतो की नाही का बंद होतो असे मनात येऊ शकते. त्यामुळे 2100 रुपयाची आठवण त्यांनाही येत नाही आणि शासनही देत नाही आणि आम्हीही विसरत नाही. असो, जुलै महिन्यातच आता जून महिन्याचा हप्ता येणार आहे आणि याबाबत सुद्धा अजून कोणतीही घोषणा नाही. त्याबाबत आता फक्त अंदाजच बांधता येतोय. धन्यवाद.